ज्या विधिमंडळात janta आपली भांडणं सोडवण्यासाठी या नेत्यांना निवडून देते, त्या विधिमंडळात जर दोन नेत्यांमध्ये हाणामारी, दोन नेत्यांमध्ये भांडण होत असते, त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये जर तुफान हाणामारी होत असेल तर जनतेने कोणाच्या तोंडाकडे बघायचं आहे? असं का? तर काल विधिमंडळात महाराष्ट्राच्या राजकारणाला काळीमा फासणारी एक घटना घडली. दोन पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये तुफान हाणामारी झाली. इतकी झाली की त्यांना सोडवताना लोकांच्या नाकी नऊ आले. या राड्याची सुरुवात अशी झाली की विधिमंडळाच्या आवारात गोपीचंद पडळकर कार्यकर्त्यांच्या बरोबर बोलत होते, तेव्हा नितीन देशमुख, जो जितेंद्र आव्हाडांचा कार्यकर्ता आहे, जे काही राष्ट्रवादीचे नेते आहेत, यांच्यामध्ये काहीतरी खानाखुणा झाल्या. तेव्हा पडळकरांचा कार्यकर्ता, जो ऋषिकेश टकले असे त्याचे नाव आहे, हा नितीन देशमुखांच्या अंगावरती धावून गेला. दोघांच्यात शाब्दिक चकमक झाली आणि त्याचे रूपांतर तुफान हाणामारीत झाले. ज्या विधिमंडळात न्याय मागण्यासाठी जनतेचे प्रश्न मांडले जातात, ज्या आमदारांना janta निवडून देते कारण त्यांचे जे काही प्रश्न असतील ते सोडवले जातील, अशा विधिमंडळात दोन वेगवेगळ्या पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी होत असेल, तेही तेथे आमदार उपस्थित असताना, तर ही घटना म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणाला काळीमा फासणारी घटना म्हणावी लागेल. याच्यावरती आता विधानसभेचे अध्यक्ष आणि सभापती काय भूमिका घेणार आहेत याच्याकडे आता सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.